ह्या फावड्याने भरते ना, पटकन होईल.
ही माती भरून.
हे बघा मक्के झाले सोलून आणि 5 मिनिट जेव्हा पाऊस पडतो ना त्याच सीझनमध्ये ही भाजी मिळते. ही आमच्याकडे माहिती आहे जे आम्ही आमच्या अनुभवातून घेतलेली आहे. केळीचं रोप पूर्ण पडलं खाली. आपला वाघ्या बघा कसा बसलाय. हा, तर हे बघा हे सगळं झालं इकडचं उचलून. आता हा जो चिखल आहे ना, चिखल म्हणजे माती आहे ना ही सगळी.
हा, ती मुरमाची माती आहे सगळी.
हा, ती म्हटलं जरा सुकू देत, उचलायची ती पण नंतरला. आणि ओली आहे, त्यात पाणी वगैरे असं भरपूर आहे, ते उचलून.
पाण्यात आतमध्ये पाय गेले सगळं चक चक बाहेर येते.
हा, आतमध्ये सगळं रुतायला होतं, म्हणून जरा सुकली ना का मग ते उचलून आहे ना डायरेक्ट त्या ह्याच्यामध्ये टाकणार. पण चिरे बघा सगळे झाले आहेत का टाकून आता. हा पण हे पण हे जाड आहे बघ, हे हे उचलून टाकलं तरी पण चालेल.
कुठलं कशात हे तर जाणारच आहे, हे ते लोक टाकणार, हे तिथे साईडने दाबणार हे लोक आता.
हे बघ, हे ह्याच्या आतमध्ये. हां तेच.
हे बघ, हे कसं आहे बघ, हे का ठेवलं त्या लोकांनी, याची उतरण आहे ना ही ना, ही अशी दाबणार आणि अशी लेवल करणार, एक लेवल तुझी.
अच्छा हां हां अच्छा हां.
हा मग नाही तर माती तुझी वाहून जाणार. ते त्यांचं काम आहे, ते बरोबर करणार ते लोक. म्हणून
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर फायनली बघा झालेलं आहे सगळं चिरं उचलून. <laughs> 8 दिवस झाले आम्ही चिरे उचलून उचलून आहे ना हैराण झालो, पण झालं एकदाचं. मला असं वाटलं की आज करावं लागेल, त्याच्यामुळे बघा मी कपडे पण चेंज केले, गाऊन वगैरे खराब होतात ना, आणि ती जी गाऊन घातली होती ना त्याला डाग वगैरे म्हणजे पटकन दिसले असते, त्याच्यामुळे चेंज करून आले. तर कुणालच्या बाबांनी सगळं आटपून घेतलं. आता म्हणजे आता काही उचलायचे त्या आजूबाजूला काय बारीक सारी दगडी त्या साईडला ना पडलेल्या आहेत, त्या उचलून आता आम्ही टाकतो नंतरला थोड्या वेळाने. पण अजून आपल्याला लागेल असं वाटतंय, ते बघू आता कशा पद्धतीने पुढे करायचं ते कुणालच्या बाबा बघतील. आता हे बघा हे टोपलं घेतलंय, माती जरा एक 2-4 टोपली माती आहे ना तिकडे वांग्याच्या रोपांना घालायचे. तिथे ना सगळा ते इथे इकडचंच ना, हां भाजीपाला म्हणजे जो घरातला जो वेस्टेज निघतो ना ते सगळं मी ना वांग्यांच्या रोपामध्ये टाकलं आहे.
बाबा इथेच थांब,
तर म्हटलं माशा बिशा व्हायला नको ना, म्हणून मग म्हटलं जरा 2-3 घमेले माती टाकते, म्हणजे आपल्या घराभोवती मग घाण वास वगैरे पण येणार नाही आणि ते कुजून पण जाईल ते असं. तर हे बघा ही माती आता इकडची उचलली, तिकडची उचलायची होती पण ते कुणाच्या म्हणतात की नको, ते खूप असं ह्याचं आहे ना, ते चिऱ्यांचं आहे ना, परत ते घट्ट असं होऊन जातं मग दगडासारखं. ही आहे ना वाहून आलेली माती आहे, वरनं येते ना वाहून वाहून.
चांगली माती आहे.
हां तर हीच म्हटलं आता माती उचलून आहे ना त्या वांग्यांच्या रोपांना.
कसं नंतर मातीचा भराव तर करायलाच लागणार.
आणि सकाळी आपल्या बागेत पण आम्ही आज फेरफटका मारला खूप दिवसांनी, तर बागेमध्ये पण खूप असं छान छान सगळं झालेलं आहे, ते तुम्हाला नंतरला बघूया, तर दाखवूया. तिकडे भोपळा पण एक धरला आहे आणि काकडीच्या वेली मात्र जरा हे झालेत ना.
त्यांना आता जाळी मारायला लागेल.
काय देऊ तुला आता?
ही माती भरून घे, मी तिकडला काढतो.
हां
ही बस झाली इकडला, इकडे ऐकू.
हां ह्या फावड्याने भरते ना, पटकन होईल.
ही माती भरून
चला एक 5 मिनिटाचं काम आहे, पटकन करून घेते.
तर मके बघा हे बाजारातून आणले होते, पण ते भाजून खायलासुद्धा आमच्याकडे वेळ नाही. <laughs> तर आता म्हटलं काय करते, साफ करून ठेवते. हा बघा कचरा आता काढून ठेवला आहे मी आणि सोलून ठेवते. ह्याचे जे पकोडे असतात ना, कॉर्न पकोडे, खूप मस्त बनतात. बघूया आता सोलून तर ठेवूया, कधी वेळ मिळेल त्यावेळेस म्हटलं बनवूया. छान आहेत ना पण. बघूया जर का चूल पेटवली असेल तर एखादा भाजून खायला होईल, लिंबू वगैरे लावून. एक दोन साईडला करून ठेवते आणि बाकी ना सोलून घेते. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं, छान राहतात. आणि कधी पण आपल्याला कशामध्ये पुलावमध्ये वगैरे वापरतो ना आपण, किंवा पकोडे वगैरे बनवायला की नाही, बरं पडतं. अगदी वर्षभर ठेवलात ना तरी पण ते खराब होत नाही. असे स्टोअर केलेले हे मकाचे दाणे एकदम छान राहतात. फक्त पॅक करून ठेवायचे व्यवस्थित. मी अशाच पद्धतीने पॅक करून ठेवून देते. आता पण माझ्या फ्रीजमध्ये आहेत थोडेसे मक्याचे दाणे. हे बघा मके झाले सोलून आणि 5 मिनटामध्ये मी हे सगळे मके सोलून काढलेत. म्हटलं भाजायला वगैरे नको, कारण जास्त कोण भाजलेले ना खायला मागत नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे. आता बघा अशा पद्धतीने आपण स्टोअर करून ना फ्रीजरमध्ये ठेवायचे, म्हणजे बर्फाच्या खाण्यात ठेवायचे, अजिबात खराब होत नाही. मक्याचा पालापाचोळा निघाला ना तो सुकवणार आणि चुलीमध्ये तो आपल्याला ना जाळायला उपयोगी पडेल, त्याच्यामुळे मी आता असंच ठेवलं आहे. असं म्हटलं राहू दे. इथे हा मंडप आहे ना खोलायला घेतला आहे. कुणाला कशासाठी खोलतात हे? काय रे पूर्ण काढणार मंडप आहे ते कशासाठी खोलतायत? म्हणजे पूर्ण नाही खोलणार आहेत, अर्धाच खोलणार आहेत. कारण आता बघा हे सामान वगैरे काय काय मागवलं ना आपण, म्हणजे आता अजून काय काय मागवायचं सामान बाकी आहे. मग तो मंडप कसा मध्ये नडतो, त्या काट्या बाहेर आल्या आहेत ना, मग त्या म्हणजे अडून राहतात, त्याच्यामुळे मग अर्धा मंडप आहे ना खोलून घेणार आहेत आणि अर्धाच ठेवणार आहेत. म्हणजे ह्याच्या पुढे काही मोठे टेम्पो वगैरे वगैरे काय आले ना तरी पण आपलं काम कुठे थांबायला नाही पाहिजे ह्याच्यासाठी. तर चला आता मी पहिला सगळ्यात आधी ना नाश्ता बनवून घेते, कारण भूक लागली सगळ्यांना आता काम करून करून. बरीचशी कामं आपण झालेली आहेत. माती वगैरे मग अशी बघा घेतली ना वांग्यांना घालून, एक 4-5 घमेली माती की नाही घातली वांग्यांना. आणि आता रोपं वगैरे पण असे झालेत, व्यवस्थित झालेले आहेत वांग्यांचे आपले. तर चहा संपलाय ना, आता इथे कॉफी बनवायला ठेवले कुणालच्या बाबांना आणि थोडीशी मी पण पिईन त्यांच्या जोडीला. आणि इथे भाजी बघा फोडणीला घातले, सिमला मिरचीची भाजी, त्यात एक बटाटा पण टाकला चिरून, म्हणजे कमी होते ना, 4-5 सिमला मिरची होती, म्हणजे तिघांना पुरायला हवी, त्याच्यामुळे एक बटाटा चिरून टाकला आहे. आणि कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले, मस्त लागते ही भाजी. सुकी बनवायची पण, म्हणजे त्यात पाणी बिणी काय टाकायचं नाही, वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. अगोदर बटाटा शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर आता सिमला मिरची घातली. चला आता ही जरा कॉफी पिऊया.
बाहेरचं तुम्हाला मी दाखवते हा. मला तर काम झालंय वाटतं बाहेरचं. परत इथे आता पीठ मळून ठेवलं आहे, भाकऱ्या बनवते 2-4. भाकऱ्या कशा पटकन बनतात ना. आता भाकऱ्याच करत होते मी, तर कुणाला जेव्हा म्हणाले की कॉफी बनव पहिला, त्याच्यामुळे ते पीठ आहे ना मळून साईडला करून ठेवलं. मग हे बघा कसं झालं मोकळं, म्हणजे अर्धा मंडप बघा हा बघा राहिला अर्धा, म्हणजे इथं पाणी पण येणार नाही घरामध्ये आणि गाड्या बिड्या काय येतील तर व्यवस्थित सगळं जातील. आता आता काय नडणार नाही इथे काम करताना.
पहिला ते मोकळं होतं ना, आता तिकडे मोकळं ना, ते तिकडे बांधकाम झालं तर आता वळवायला त्रास होतो.
हां हां, मोठ्या गाड्या ज्या मोठ्या म्हणजे ह्या गाड्या येतील पण मोठ्या गाड्या बांधकामाच्या.
आता आपली गाडी पण अशी वळवलेली, आता रिव्हर्सला टाकली आम्ही, वर खाली वर खाली करायला लागते.
हां
आता गाडी ह्या दोन दगड हल्ल्या की सर्व गाडी बिंदास फिरेल कुठे पण.
हां, तेच झालं आता चांगलं. चला कुणाला तुला हवे तर घे, कॉफी हवे काय रे? कुणाला पियाला ना मगाशी, नको आहे त्याला.
अहो पाणी तर आपल्या आंघोळ करत करून घे.
बघ कसं लाडत आलाय हा बघा कसं लाडत आलाय. सकाळी त्याला इतक्या हाका मारल्या कुणालच्या बाबांनी, घरी ये घरी ये घरी ये. त्यांना उल्लू बनवून म्हणजे शेंडी लावून तो पळून गेला, मागे वळून पण त्याने बघितलं नाही की सगळेजण हाक मारतायत म्हणून. आणि बघा आता आलाय, आता लाडी ओडी करतोय. शेरूने अजून आलेला आहे. धरे कामं करून आलात ना रानात जाऊन घरी आलात त्या आयशीवरती मेहरबानी आहे बा ना. घरचा रस्ता तुम्हाला दिसला. मग कसं हाडांची काढं झालं ती पोट बघ कसं आत गेलाय भुकेनी. वाजले किती आता? मागे ये इथं. मग माझ्या कपड्याला नको हे करूस. हा तुला जेवायला देते आता, जेवायला देते. जेवायचं ना, भूक लागली भूक लागली तर ये. या बसा खाली, एकदम एकदम गुड बॉय बना दोघांनी. खाली बसा.
हॅलो. हां, बोल ना.
पडतं अंगावर बघ.
अरे खाली बसायचं, गुड बॉय बनायचं.
बोल ना. माझं नाही आलेलं. मी हे काम चालू केलं आहे ॲडॅप्टेशनचं.
वाघ्या गुड बॉय बनायचं. रानात जेवण नाही दिलं कोणी,
दुपारचं आलं. हां हां.
सावकाश खा.
हम्म.
तर आत्ता की नाही थोडासा वेळ मी इथे बसले होते आणि बसल्या बसल्या तुमच्या कमेंटचा की नाही रिप्लाय दिलाय मी. जवळजवळ 2 ते 3 दिवसाच्या कमेंटचा रिप्लाय की नाही बाकी आहे. आता हल्लीच एका ताईंची कमेंट आलेली, मला वाटतं त्यांचं नाव काहीतरी छाया पवार असं त्या आयडीचं नाव आहे आणि त्यांनी असं लिहिलं होतं की कमेंटचा रिप्लाय देत जा. तर म्हणजे माझं कसं असतं की भले 2 दिवसांनी 3 दिवसांनी का होईना पण मी सगळ्या कमेंटचा रिप्लाय देते मी. आणि त्यांच्या कमेंटचा रिप्लाय कदाचित राहून गेला असेल किंवा म्हणजे काय होतं कधी कधी व्हिडिओ जर का बघा स्किप करून पण बघतात ना, त्याच्यामुळे पण जरी आम्ही कमेंटचा रिप्लाय दिला ना तरी तो तुमच्यापर्यंत पोचत नाही. जर का व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तरच ती कमेंटचा रिप्लाय तुम्हाला दिसणार. स्किप करून बघा बघतात ना त्याच्यामुळे. आणि निदान एक 3-4 मिनटं तरी व्हिडिओ बघावा लागतो तरच त्या व्हिडिओची कमेंट जे रिप्लाय असतो ना तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. नाही तर कधी कधी तुमच्या कमेंट आहेत ना आमच्याबरोबर पोचत पण नाही त्या, कारण व्हिडिओ कसा अर्धावट बघितलेला असतो ना किंवा स्किप करत करत बघितलेला असतो, त्याच्यामुळे असं. त्याच्यामुळे कदाचित त्या ताईंची कमेंट वगैरे म्हणजे मला तर दिसलीच नाही त्यांची कमेंट, फक्त मी त्या दिवशीच त्यांची कमेंट वाचली. आता म्हटलं आता मागे पण त्यांची म्हणजे आली होती कमेंट आणि म्हणूनच म्हटलं ही गोष्ट आज तुमच्याशी शेअर करते मी. तर असं सगळं असतं ते यूट्यूबकडनं सगळ्या गोष्टी होतात, आम्ही आता काहीच करत नाही यूट्यूबवर, तिकडनं सगळं असतं ते ते टेक्निकल प्रॉब्लेम सगळा होतो व्हिडिओ न पाहिल्यामुळे, असं आहे ते. आणि आत्ताच एका ताईंची कमेंट वाचली, म्हणजे तुम्हाला बघा काटल्याची वेल दाखवली आणि भाजी वगैरे बघा आपण काढली होती, तर त्याच्याबद्दलच त्यांनी म्हणजे असं कमेंट केलं की सांगा जरा त्या काटल्यांबद्दल, म्हणजे काटल्यांची बी मिळते का विकत आणि बाहेर वगैरे असं, आणि कंद वगैरे असं. तर काटल्याचं बियाणं आहे ना, मला तरी वाटतं की बाहेर तुम्हाला विकत नाही मिळणार, कारण काटलं ही रानभाजी आहे, ती तुम्हाला वर्षाचे 12 महिने नाही मिळणार. फक्त जेव्हा पाऊस पडतो ना त्याच सीझनमध्ये ही भाजी मिळते आणि आपोआप रुजून येतात ह्या वेली. गावी आल्यापासून जितकं आता आम्ही बघितलं आहे ह्या भाज्यांचं, रानभाज्यांचं, आणि त्या अनुभवातूनच ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला जर का काटलं हवी असतील तर तुम्हाला एखादा कंद लावावा लागेल, कंद असतात त्यांचे, बिया पण रुजतात, पण बिया जरी रुजवल्या ना तर ते फळ यायला की नाही भरपूर टाईम जातो, पटकन त्याला फळ नाही मिळणार. पण कंद जो असतो ना तो जर का आपण रुजवलं तर त्याला कसं फळं वगैरे कशी नाही म्हणजे धरतात, चांगले धरतात. आता ह्या आपल्या आड्यामध्ये भरपूर आपल्याकडे काटल्याच्या वेली आहेत अजून पण, आणि नरवेल आणि काय त्याला म्हणतात मादी वेल, अशा दोन वेली असतात, वेगळ्या वेगळ्या असतात त्या वेली. एकाच वेलीमध्ये फळं धरत नाही, नर वेल असते ती वेगळी असते आणि मादी वेल वेगळी असते. आता ह्या ज्या बाकीच्या वेली असतात ना भाजीपाल्याच्या त्या एकत्र असतात, पण ह्या काटल्याच्या वेलीचं थोडंसं वेगळं आहे. आता तुम्हाला मी दाखवीन नंतरला पुन्हा जर का तुम्हाला बघायचं असेल बिया. आता बिया जरी समजा आपण सुकून जरी रुजवल्या तरी पण रुजतील त्या. आता मी माहिती काय करते, आता ह्या काटल्यातल्या बिया असतात ना दरवर्षी जे पिकलेल्या बिया असतात ना पूर्णपणे त्या आतून लाल झालेल्या पाहिजे ते फळ, त्या काढून सुकवायच्या आणि मग अशा आड्यामध्ये मी टाकून देते. रुजल्या तर रुजतात त्या, आणि रुजलेल्या आहेत कारण बहुतेक ठिकाणी ना छोट्या छोट्या वेलींना आलेल्या आहेत, पण ते फळं धरत नाही त्या वेलींना, खूप वेळ जातो. तर असं सगळं आहे. आणि ही रानभाजी आहे मुख्य काय तर ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की रानभाजी आहे, आणि रानभाजी आहे ना ती आपोआप उगवते. पावसाचं पाणी पडलं म्हणजे एक जरी सर पावसाची पडली ना जून महिन्यामध्ये की ती आपोआप सगळ्या त्या वेली आहेत ना रुजून येतात. बाकी त्याला काहीही करावं लागत नाही. आणि ह्या ज्या रानभाज्या असतात ना त्यांना पाणी खूप कमी प्रमाणात लागतं. त्यांना थोडं जरी पाणी मिळालं पण ते नॅचरल पाहिजे पाणी, नैसर्गिक पाणी पाहिजे. तुम्ही जर का कंद समजा तुम्हाला कंद मिळालं आणि तुम्ही लावलात कुंडीत वगैरे तर ते जगणार नाही ते. कारण म्हणतात ना निसर्गाने तशी एक बोलतात ना निसर्गाची ती किमया आहे ती, म्हणजे वर्षातनं एकदाच त्या भाज्या होणार. जरी तुम्ही लावलात कुंडीत तरी पण त्याला फळ म्हणजे फुलं फळं वगैरे काही येणार नाही ते. त्याच सीझनला तुम्हाला त्या भाज्या की नाही मिळणार खायला. जसं की आता टाकळा आहे, परत काटलं झाली, भारंग झाली, कुरडू वगैरे आहे. ह्याचं बियाणं वगैरे कसं आता रुजलेलं आहे आणि ते आपोआप जेव्हा पाणी पडतं ना तेव्हाच ते रुजतं. आणि जर का समजा मी रोज जर टाकायला गेली पाणी तर अजिबात ते रुजणार नाही. <laughs> निसर्गावरती सगळं आहे ते. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. रानभाज्यांना नाव का दिलं ह्या भाज्यांना, तर वर्षातनं एकदाच ह्या आपल्याला भाज्या मिळतात आणि आपोआप त्या रानामध्ये उगून येतात, त्याच्यामुळे ह्यांना रानभाज्या ह्या नाव दिलेलं आहे. आणि वर्षातनं निदान एकदा तरी या भाज्या खायलाच पाहिजे, कारण भरपूर ह्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती आणि असे पौष्टिक घटक ना ह्या भाज्यांमध्ये भरपूर असतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की त्या ताईंना रिप्लाय दिलेला आवडला असेल तुम्हाला. आणि अजून पण तुम्हाला काही प्रश्न पडले असतील भाजी फळं फुलं तर नक्कीच तुम्ही विचारा. जितकी आमच्याकडे माहिती आहे, जे आम्ही आमच्या अनुभवातून घेतलेले आहे, ते तुमच्याशी नक्कीच आम्ही की नाही शेअर करू. केळीचं रोप पूर्ण पडलं खाली. आता मगाशी चांगलं होतं आणि आता काय झालं? कधी वारा आलेला? ती केळ पण ना तयार व्हायला आलेली आहे. चला तिकडे जाऊया, काहीतरी करूया, मिशन केळी पूर्ण करूया. संध्याकाळच्या वेळेस आम्ही हे करणार होतो, पण आता दुपारच्या वेळेसच ते वाकलं, तर आता काय करू शकत नाही. तुम्हाला मी दाखवते जवळून. कुसलं आहे ना ते पावसाने.
पाऊस जास्त आलाय ना आणि वजन झालं ना आता.
हां, हे बघा पाण्याने ते मध्येच कुसलं. कसं राहील ते? हा
हे आता उभा करून ठेवायचं, आता पिकायला आलेत की
घड तयार झालंय ना आणि दिसत पण नाही बघा त्या साईडला आहे घड पूर्ण ना.
घर तयार झालंय. आता 7-8 दिवसात तो आतमध्ये वर पिकेल, मग तेव्हा काढून घ्यायचा.
चला जरा आता उभं करतो. आता हा केळीचा घड उचलायचा प्रयत्न केला पण काय एकट्या माणसाचं होत नाही, काम नाही ते. तर कुणाल की नाही येतोय, कुणाल जेवायला बसलाय. केळीची पानं जरा तोडून घेतात कुणालचे बाबा, तेवढं जरा हलकं होईल ना. हां, हा वाला. हे बघा, केवढी मोठी केळ आहे ही. जर गणपतीमध्ये तयार झाली असती.
एक पैसे चांगले पैसे भेटले.
हा मग होईल एक 4-5 दिवसात तयार होईल. झालं आहे घड तयार.
तयारच झाले ती. ती म्हणून तर वजन व्हायला लागले, भरायला लागतात तशी वजन होत जाते.
हां तेच. चला, कुणाला आला जेवायला बसला होता तो.
इथे केळ उचल, केळ उचल तू.
घड खूप जड आहे रे कुणाल, दोन माणसं हवेतच.
केळ उचल.
चला मी पण जरा मदत करते.
या ती काठी ठेव खाली.
काटे खाली ठेव.
हा.
काटा हे बघा, बांबू घेतला लावायला.
केळ पकडून ठेव.
काय करू मी, पटकन बोल.
थांब, उभी राहते.
आपण असं बोलतो केळीचा घड, पण किती तो घड जड आहे बाप रे. दोन माणसाने पण पेलवत नाही इतका तो घड आहे ना केळीचा, जड आहे. आता इथे मध्ये राहतच नव्हता तो, कसा कसा करून आता उभा केलाय. आणि खाली बघा ते अळूची पानं आहेत ना, खाली आहेत दोन चिरे, त्याच्यामुळे काही चिंता नाही.
त्याला लावलेला बांबू तुटला काठी.
आणि नेमकं काम करायला म्हणजे गेलं की हे पाऊस असतोच. हां, दुपारपासून चांगला ऊन पडले ना, आता काम करायला घे तसा पाऊस आला.
हा बघ, हा पण तुटला.
कशामध्ये?
थंबनेलमध्ये
नाही,
ती त्या दिवशी.
हां घरामध्ये काढलेली ती. ए बोक्या जा जा खेळ जा तिकडे. ह्याला हे घरातच संध्याकाळचा टाइम झाला आता. हा लक्ष ठेव याच्यावरती. आपला वाघ्या बघा कसा बसलाय. ए वाघ्या या, काय करतो ते, ये इथे, ये बाबू ये. आरामात बसला होता
तो दम द्यायला लागला त्याला.
का?
हू हू करायला लागला तो, इकडे आला. तो आलेला गेला झोपायला.
होय काय, चला या. कोणी माझ्या छोनूला कोणी दम दिला? कोणी माझ्या बाबूला दम दिला? बाबांनी दम दिला? नो माझं बच्चू. तू काय केलं, काय केलं तुम्ही दोघांनी? मस्ती केली वाघ्या शेरूनी. आता वाघ्याला सोडलंय, शेरूला बांधलंय ना. य य माझं बबडू य ग, माझी छोना ती ग गुंडी. चला चला आई खाऊ देते थोड्या वेळाने. हा थोड्या वेळाने खाऊ देते, आता माझं जरा काम आहे ना एडिटिंगचं. माझं बबड्या, माझं बबड्या, ये ये माझं बछडू. आरामात जाऊन तिथे बसतो त्या बांधकामावरती. त्याची ना ही फेमस जागा आहे झालेली. हा भरपूर वेळ इथे बसलेला असतो ह्याच्यामध्ये. जा तिकडे जा, दादाकडे जा, जा कुणा ह्याला घे तिकडे. आता संध्याकाळचा टाईम झालाय. आता माझं एडिटिंगचं काम अर्धं झालं, अर्धं बाकी आहे. मी आता बसते गाडीमध्ये एडिटिंग करायला. दुपारी इथे केळीचा घड करवतो, त्यात भरपूर असा टाईम गेला ते करताना, आणि मग त्यावेळेस मी एडिटिंग करवते पण राहिलं. मग आता म्हटलं अर्धं करून घेते. तर चला मग ताईनं, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.